Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुलगा 2,000 रुपयांसाठी बदनामी करतो म्हणून वडिलांच्या गळ्यावर चाकूने वार. तुमचा मुलगा 2,000 रुपयांसाठी बदनामी करतो म्हणून त्या मुलाच्या वडिलांच्या गळ्यावर एकाने चाकूने वार केल्याची घटना बोलेगाव उपनगरातील गांधीनगर येथे दिनांक 13 जून रोजी रात्री 10:30 वाजता घडली. जगन्नाथ दादाबा गर्जे, राहणार चोभे कॉलनी, गांधीनगर, बोलेगाव असे जखमीचे नाव आहे. या घटनेची फिर्याद जगन्नाथ गर्जे यांच्या पत्नी राजश्री गर्जे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यावरून अमित चंद्रकांत शिंदे, अमितची मावशी लता, पूर्ण नाव माहीत नाही, सविता काळे आणि मावस बहीण अनुजा, पूर्ण नाव माहीत नाही, यांच्याविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी यांचा मुलगा निखिल हा 2,000 रुपयांसाठी बदनामी करतो म्हणून अमित शिंदे यांनी शिवीगाळ करून फिर्यादी यांच्या मुलाला व पतीला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच अमितच्या दोन मावश्या लता आणि सविता काळे यांनी त्यांची मावस बहीण अनुजा यांनी फिर्यादीच्या घरी येऊन मोठ्याने शिवीगाळ केली. अमित शिंदे यांनी फिर्यादी यांचे पती जगन्नाथ यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या गळ्यावर चाकूने वार करून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस उपाधीक्षक अमोल भारती, पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीवास्तव यांनी घटनास्थळी भेट दिली. या घटनेचा पुढील तपास उपनिरीक्षक सचिन रणशेवरे हे करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.